नमस्कार मैत्रिणींनो, सध्या मार्केटमध्ये खूप नवनवीन प्रकारच्या साड्या पाहायला मिळतात. त्यातीलच एक खूप ट्रेंडिंग साडी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साडीचा प्रकार आहे ब्रासो. ब्रासो साडीची सध्या खूपच क्रेज चालू आहे. महिलांमध्ये आवडत्या साडीपैकी ब्रासो साडी ही एक आवडती साडी आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या ब्रासो साड्यांचे कलेक्शन बघणार आहोत. सध्या मल्टी कलरमध्ये जरी वर्क असलेल्या ब्रासोच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांना कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे ब्रासोच्या साड्या नेसल्यानंतर खूपच रिच लुक देतात. यामध्ये मल्टी कलरच्या फ्लावर्स वर्कच्या साड्यासुद्धा खूप सुंदर दिसतात. ब्रासो साड्यांमध्ये हा पॅटर्न सध्या खूपच डिमांडिंगमध्ये आहे. या साड्या नेसल्यानंतर खूपच क्लासी आणि मॉडर्न लुक देतात. लेटेस्ट प्रिंटेड वर्कच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी शायनी इफेक्टमध्ये असल्यामुळे खूपच आकर्षक आणि सोबर लुक देते. हल्ली वयस्कर महिला कार्यक्रमांमध्ये अशा ब्रासोच्या साड्या नेसण्यास जास्त पसंती देतात, कारण ब्रासो साड्या खूपच लाईटवेट असतात आणि सुंदर लुक देतात. तर तरुण महिला जरी वर्क केलेले हेवी ब्रासो साड्या नेसण्यास पसंती देतात. ब्रासो साड्यांमध्ये अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. Bhagalpuri brasso, georgette brasso, chiffon brasso, net brasso असे अनेक प्रकार पाहायला मिळतात. जर तुम्हाला पार्टीवेअरसाठी ब्रासो साडी हवी असेल तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे फॅन्सी ब्रासो तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सॉफ्ट ऑर्गेन्झा सिल्कमध्ये सुद्धा ही साडी पाहायला मिळते. ब्रासो साडीवर ऑल ओव्हर साडीवर युनिक फिदर प्रिंट पाहायला मिळते. न्यू मॅरिड मुलींवर या साड्या अशा साड्या खूपच छान दिसतात. युनिक आणि सोबर लुक हवा असेल तर ब्रासो साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला एखाद्या फंक्शनसाठी किंवा ऑकेशनसाठी बाहेर जायचं असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मल्टी कलर ब्रासो साडी किंवा जरी वर्क केलेली ब्रासो साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूप ॲट्रॅक्टिव्ह आणि रिच लुक येईल. ज्या ब्रासो साड्या खूप हेवी असतात त्या साड्या तुम्ही नक्कीच फंक्शनसाठी ट्राय करू शकता. पण ज्या ब्रासो साड्या खूप लाईटवेट असतात त्या साड्या तुम्ही डेली वेअरसाठी नक्कीच वापरू शकता. जेव्हा एखादा कार्यक्रम असतो तेव्हा आपल्याला काठपदर साडी नको वाटते नेसायला किंवा एखादी डिझायनर साडी नेसायला नको वाटते, त्यावेळेस आपल्याला आपला लुकही खूप ॲट्रॅक्टिव्ह हवा असतो. त्यावेळेस हेवी ब्रासो साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूप सुंदर लुक येईल. जसे की मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, जरी वर्क केलेल्या ब्रासो साड्यासुद्धा नेसल्यानंतर अतिशय सुंदर आणि आकर्षक लुक देतात. त्यामुळे ब्रासो साडीचा सुद्धा तुम्ही नक्कीच विचार करू शकता.